नमस्कार मंडळी, आज आपण तिळाची मऊसूत वडी बनवण्याची आतापर्यंतची सर्वात सोपी पद्धत पाहणार आहोत. या पद्धतीने नवशिकेसुद्धा अगदी परफेक्ट वडी बनवू शकतील. महिनाभर टिकणारी, कमी वेळेत तयार होते, सोबत घरातील वयस्कर मंडळीसुद्धा खाऊ शकतील अशा या तिळाच्या वड्या झटपट तयार होतात. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे कढईमध्ये मी 1 वाटी तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला अगोदरच स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला लोपेक्षा किंचित जास्त ठेवून हे तीळ आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ सारखे परतून घ्यायचे, खाली लागता कामा नये, नाहीतर चव बिघडते आणि कडवटपणा येऊ शकतो. आता 5 ते 6 मिनिटं एकसारख्या रंगावरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता ह्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते, तीळ व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे तीळ एका भांड्यामध्ये थंड होण्यास काढून घ्यायचे आहेत. यानंतर त्याच कढईमध्ये शेंगदाणेसुद्धा आपण घालणार आहोत. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. लो टू मीडियम आचेवरती आपल्याला शेंगदाणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर इथे तीळ आपण थंड होण्यास ठेवून देणार आहोत. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित असे त्याची सालं तडतड हो असा आवाज येईस तोपर्यंत आपल्याला छान हे असे करपू न देता व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर या ठिकाणी शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत, ते सुद्धा आपण एका प्लेटमध्ये थंड होण्यास काढून घेऊयात. शेंगदाणे थंड होत आहेत तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूयात. इथे आपण भाजून घेतलेले तीळ व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता इथे आपल्याला तिळाची जाडसर अशी भरड तयार करून घ्यायची आहे. आता इथे मिक्सर सलग चालू न करता चालू बंद चालू बंद करत याची आपल्याला व्यवस्थित अशी भरड तयार करायची आहे, नाहीतर तिळाचे तेल सुटेल आणि तिळाचा घट्ट असा गोळा तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला इथे या पद्धतीने करून दाखवलेले आहे. अगदीच बारीक केलेले नाही आहेत, अगदी जाडसर इथे मी थोडेसे ठेवलेले आहेत. तर आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता लगेचच आपल्याला थंड झालेले शेंगदाणेसुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करत याचीसुद्धा आपल्याला भरड तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मिश्रणसुद्धा तिळाच्या मिश्रणामध्येच काढून घ्यायचं आहे.
आता आपण पुढची तयारी करूयात. इथे मी गॅसवरती पुन्हा तीच कढई स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 वाट्या चिरलेला गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे. गुळाचा पाक आपल्याला तयार करायचा नाही. गूळ पटकन वितळण्यासाठी यामध्ये मी पोहे खाण्याचा एक छोटा चमचा पाणी घालणार आहे. आता आपल्याला हे जे गूळ आहे तो आपल्याला सतत ढवळत राहायचा आहे. 1 ते 2 मिनिटातच गूळ पटकन पातळ होतो. तर यातले सगळे खडे वितळले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो करून यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पाक व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. लगेचच यामध्ये आपण भरड केलेले शेंगदाणे आणि तिळाचे मिश्रण घालून घेऊयात. घातलेले मिश्रण पटकन एकजीव करून घ्यायचं. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम जर तुम्ही फास्ट केली तर हे मिश्रण घट्ट होऊन वड्या कडक होऊ शकतात. तर व्यवस्थित असं गुठळ्या होऊ न देता मिश्रण कढई सोडू लागेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि थोडा वेळ छान असं व्यवस्थित पुन्हा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि वडी सेट करून घेऊयात. तर त्याआधी ताटाला मी इथे तूप लावून घेतलं होतं. तयार मिश्रण यामध्ये मी इथे काढून घेतलेलं आहे आणि आता आपण वड्या थापून घेऊयात, कारण हे मिश्रण पटकन घट्ट होतं. वाटी किंवा पेल्याच्या तळाला तूप लावून हे मिश्रण थापून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल. आता हवे असल्यास यावरती तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा सुक्कं खोबरं सजावटीसाठी घालू शकता. मी यावरती थोडे तीळ पसरवून घातलेले आहेत. आता 5 मिनिटं आपण गार करून याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्हाला ज्या आकारात हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण आपल्याला वड्या कापून झाल्यावर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मगच त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे हे वड्यांचं जे मिश्रण आहे ते मी इथे तासभर थंड होण्यास ठेवून देणार आहे. तासाभरातच वड्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता चमच्याने आपण ह्या वड्या मोकळ्या करून घेऊयात. सुरुवातीला कडेचा भाग असल्याने वड्या कुस्करतात, तर इथे ताटाला न चिकटता वड्या अगदी सहज मोकळ्या झालेल्या आहेत. आता एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघता क्षणी खावीशी वाटणारी तिळाची वडी तयार आहे. यातील एक वडी आपण तोडून बघूयात. अगदी वयस्कर मंडळीसुद्धा सहज खाऊ शकतील इतक्या मऊसूत आणि महिनाभर टिकणाऱ्या तिळाच्या वड्या या संक्रांतीला नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.